लखाड, खिराडा, निमखेड बाजार, चिंचोना या मार्गाच्या दुरुस्तीकरिता विद्यार्थी सरपंचासह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर धडक देऊन निवेदन देण्यात आले. मार्ग दुरुस्त न झाल्यास विद्यार्थ्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. सविस्तर माहिती अशी आहे की निमखेड बाजार, खिराडा, हिरापूर, चिंचोना, सावरपाणी या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तालुक्याच्या ठिकाणी शिक्षणासाठी नेहमी लखा ते चिंचोना मार्गावरून ये जा करावी लागते. परंतु लखाड चिंचोना मार्गाची अतिशय दयनीय अवस्था झाली असून या मार्गावर जागोजागी खड्डे पडले असल्याने नेमके वाहन कुठे काढावे हे वाहन चालकांना समजेनासे होते. तसेच जागोजागी पडलेल्या खड्ड्यामुळे शालेय विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या वाहनांचा अपघात केव्हाही घडू शकतो. या भीतीपोटी शालेय विद्यार्थ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर गावातील सरपंचासह धडक दिली. लवकरात लवकर हा मार्ग दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा सर्व विद्यार्थी व विद्यार्थ्यांचे पालक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
आम्ही ग्रामीण भागातून तालुक्याच्या ठिकाणी येतो तर आम्हाला त्या चिंचोना ते लखाड रोड हा खूप गड्डे पडले आहे, खूप त्याची अवस्था खूप खराब झालेली आहे. तर त्याला दुरुस्त करून देण्यासाठी सार्वजनिक विभागमध्ये आलेलो आहोत आम्ही आणि त्यांनी ते लवकरात लवकर पूर्ण करावे.
जो ग्रामीण भागातील रस्त्यांचा प्रश्न आहे अंजनगाव तालुक्यात, त्यातील हा एक लखाड, खिराळा, चिंचोना, निमखेड बाजार, हिरापूर अशा गावांना एक जोडणारा एक रस्ता आहे आणि त्याची आज दुर्दशा एवढी खराब झालेली आहे की जे ग्रामीण भागातून विद्यार्थी येत आहेत त्यांना यांना सार्वजनिक बांधकाम विभागाला वारंवार आम्ही निवेदन देऊनही यांना जाग आलेली नाही. त्याकरता आज हे सर्व विद्यार्थी यांना दिसतील आणि यांच्याकडून हे विद्यार्थ्यांची अवस्था पाहिल्या जाणार नाही, तरी यांनी हे काहीतरी करून तो रोड दुरुस्त करतील यासाठी मी निमखेड बाजार येथील सरपंच, सर्व हे वाहतूक शाखे वाहतूक चालक संघाचे लोक आम्ही सर्व आज बांधकाम विभागात आलेलो आहे. तरी जर यांनी या 8 दिवसात या रस्त्याबद्दल काही व्यवस्था केली नाही तर यानंतर या 4-5 गावामधून सर्व विद्यार्थी व आम्ही सर्व गावकरी मंडळी उपोषणाला बसू व मोठं आंदोलन करू.
यावेळी निमखेड बाजार येथील सरपंच विपिन अनुकार, हिरापूर येथील सरपंच कैलास बावनथडे, खिराडा येथील सरपंच संगीता आढाऊ, उपसरपंच अमोल आठवले, सुधीर निंबाळकर, नितीन घनमोडे, श्रीकांत चोपडे, अंकुश राजनकर, अमोल इंगळे तसेच असंख्य विद्यार्थी उपस्थित होते. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.